हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण दोन वाट्या मैद्यापासून काय बनणार आहे ते नक्की पहा, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, तुम्हाला समजेल. आता इथं या ठिकाणी मी अडीच वाटी मैदा घेतलेला आहे, दिसत असेल तुम्हाला अडीच वाटी मैदा घेणार आहे मी. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला नक्की समजेल काय बनणार आहे ते. आणि व्हिडिओला लाईक देखील करा. मीठ घालायचं आहे थोडंसं, गोड पदार्थात मीठ घातल्याने चव आणखी छान लागते. आपण थोडंसं खड्डा करून घेऊया आणि यामध्ये मोहन घालणार आहे. हे पहा, छान असे मस्त बुडबुडे आलेले आहेत, दिसत असेल तुम्हाला. आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे छान असं असं हे व्हायला पाहिजे. पहा, आता पाणी घालून ह्याला आपल्याला जाडसर मळून घ्यायचं आहे. जास्त पातळ पीठ नाही मळायचं आपल्याला, हे मैद्याचं घट्टच थोडं ठेवायचं आहे आपल्याला. छान असं मस्त मळून घ्यायचं आहे व्यवस्थित. छान असं मस्त मळून घेणार आहोत आपण. पहा, एकदम तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, तुम्हाला नक्की समजेल आपण काय बनवणार आहोत ते. अशा प्रकारे असं मैदा आपण मळून घेतलेला आहे व्यवस्थित. आता आपण एक पंधरा वीस मिनटं भिजत ठेवणार आहोत त्याला. जाड मळल्याने छान असे पापुद्रे पडतात, त्यामुळे पीठ आपल्याला जाडच ठेवायचं आहे. आपला गोळा मळून झालेला आहे. आता आपण एका वाटीमध्ये तेल घेतलेलं आहे आणि कॉर्नफ्लॉवर घालणार आहे. जेवढं घट्ट बनवते तेवढं घट्ट करायचं आहे आपल्याला हे मिश्रण. चार चमचे कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे मी आणि तेल घेतलेलं आहे. तूप देखील घेऊ शकता, तुपातसुद्धा खूप छान लागतात या तुपात तळायच्या. आता आपण याला चपातीसारखं मळून लाटून घ्यायचे आहे. हे पहा, छान असे तीन लाटाच आपण लाटणार आहोत. यामध्ये कलर टाकायचा असेल तर कलर देखील तुम्ही टाकू शकता. कलरचे सुद्धा खूप सुंदर लागतो पदार्थ. आता आपल्याला कॉर्नफ्लॉवर आणि ते घेतलेलं मिश्रण ते ह्याच्यावर लावायचं आहे, दुसरी पोळी चिटकण्यासाठी. अशा प्रकारे पहा, तीन लाट्या तीन चपात्या लाटून घेतलेल्या आहेत मी या ठिकाणी. तीन अशा एकवर एक थर असे लावून घ्यायचं आहे. कॉर्नफ्लॉवरने घेतात ते चिटकून राहतात, छान सुटत नाही. अजून एक चपाती टाकलेली आहे, छान अशी स्प्रेड करून घ्यायची व्यवस्थित, जेणेकरून ती छान अशी चिटकेल. हे पहा, वरून देखील लावून घ्यायचं आहे. आता आपण याला राऊंड करून घेऊयात. पॅक असा राऊंड मारून घ्यायचा आहे याला. हे पहा, सुद्धा व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. आणि रेसिपी तुम्हाला कशा वाटतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही कुठून पाहता ते देखील सांगा आणि फ्रेंड्सला आवडले असेल तर नक्की शेअर करा रेसिपी. आपला राऊंड झालेला आहे. आता आपण असे कट करून घेणार आहोत. दिसत असेल तुम्हाला कट कसे करतो आहे. थोडे जाड जाडच कट ठेवायचे आहेत, जास्त पातळ नाही करणार आहे. अशा प्रकारे जाड जाड असे कट केलेले आहेत. दिवाळी आले की नवीन नवीन पदार्थ बनवतो आपण, तर त्यातलाच हा एक पदार्थ आहे. आवडला तर नक्की करून पहा. आता आपण असं लाटून घेणार आहे. एकाच बाजूने हे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. पदार्थ देखील किती छान पडले आहेत, दिसत असेल तुम्हाला. आणि हे आपल्याला पातळ नाही लाटायचं, जाडसरच ठेवायचं आहे, म्हणजे ते छान फुलतात तळायला घेतले की. हे पहा, दोन तीन मी तुम्हाला लाटून दाखवते. किती मस्त पदर आलेले आहेत, दिसत असेल तुम्हाला. तळले अजून भारी दिसेल. तुम्ही यामध्ये कलर देखील ॲड केला तरी अजून सुंदर सुंदर दिसणार आहे.
असं थोडंसं प्रेस करून एकाच बाजूने लाटून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे पहा, दोन तीन तुम्हाला लाटून दाखवते मी कसे होत आहेत ते. अडीच वाटीच मैदा घेतलेला आहे फक्त, तरी एवढे सारे त्यामध्ये होणार आहेत. हे पहा, आपल्या घरगुती खायला अगदी झटपट होतात असे, जास्त टाईमसुद्धा लागत नाही. हे पहा, एवढे माझे झालेले आहेत. आता मी तुम्हाला फ्राय घेऊन दाखवते, तेलात फ्राय करून दाखवते. तुपातसुद्धा फ्राय करू शकता, चव खूप सुंदर लागते. आता इथे तेलामध्ये छान असे तळून घ्यायचे आहे. हलकेसे असे कलर थोडासा त्याचा चेंज होईपर्यंत थोडेसे तळून घ्यायचे आहेत आपल्याला. थोडेसे लालसर करायचे, जास्तसुद्धा लाल नाही, थोडासा कलर त्याला हे होईपर्यंत छान असे तळून घ्यायचे आहेत. आणि आपल्याला ह्याच्यावर काय करायचे, गरम गरमच एक आपण मिक्सरचं भांड्यावरून पिठी साखर थोडीशी वाटून घेतलेली होती, यावर आपल्याला पिठी साखर पेरायची आहे वरूनच. हे काढल्यावर तर मी तुम्हाला दाखवते कशी पिठी साखर पेरणार. हे पहा, छान असे मस्त पदर देखील किती छान सुटलेला आहे. हे पहा, वरून अशी पिठी साखर छान अशी पेरायची आहे, दोन्ही बाजूने पेरायची आहे, म्हणजे ती काय होती गरम गरम ह्याच्यात मिक्स होऊन जाते. खायलासुद्धा एकदम भारी लागतात, एकदम खारीसारखे लागतात हे. आणि चहासोबत म्हणा कशासोबत तुम्ही खाऊ शकता नाश्त्याला पण. अशा प्रकारे आपलं तयार झालेले आहे, त्याला चिरोटे म्हणतात. किती मस्त झाले आहेत पहा, दिसत असेल तुम्हाला. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्ही कुठून पाहता ते देखील मला कमेंट करून सांगा. अशा प्रकारे आपले चिरोटे तयार झालेले आहेत, किती मस्त झालेले आहेत पहा, ले किती छान पदर पडलेले आहेत. इथपर्यंत व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद.